की नंतर
बॅगा घ्यायला कोण नसणार ना पुन्हा. जायचंय म्हणलं कीच मला रडू येते.
तेच रटाळ जीवन जे आहे दररोज. तर मित्रांनो, आपला वापस नागपूरला जाण्याचा प्रवास सुरू झालेला आहे. दिवाळी संपलेली आहे आणि आता परत आपल्याला आपल्या गावी जायचं आहे. त्याचा प्रवास सकाळीच आम्ही हो, आम्ही सकाळी 8:30 वाजताच हा प्रवास सुरू केलेला आहे.
कर्मभूमीवर. हो.
मामाच्या गावामधून निघालो सकाळी लवकरच, तिथून तयारी करून नाही का.
आईकडून आले मी गंगाखेडला, गंगाखेडमधून परभणीला मंगलाकांकडे गेलो आणि मग तिथून निघालो, आता वापस चाललोय.
हा. ओके.
तर आता सध्या वाजले 2.
2:30 वाजले आता आणि पाऊस आम्हाला नाही का, म्हणजे जसं आम्ही झिरो फाटा क्रॉस केला की
हा, 2:30 वाजले. नाही, पण अगोदर पण पडला होता ना.
अगोदर आपल्याला गंगाखेडच्या तिथे पण पाऊस लागला आणि गंगाखेड परभणीच्या मध्ये, आणि आता झिरो फाट्याच्या समोर कंटिन्यू पाऊस आहे.
हा हा.
आता जसं जवळा बाजारला पोहोचलो आहे.
पावसाळा वाटायला लागलाय, पावसाळा.
हो, आता काय दिवाळीमध्ये पाऊस, दसऱ्यामध्ये पाऊस, गणपतीमध्ये पाऊस, सगळीकडे पाऊसच पाऊस.
श्रावणीची काही श्रावणीची काही येण्याची इच्छा नव्हती, तिला गावाकडे राहा वाटत होतं. अजून कसं गावाकडे सगळे लहान मुलं सगळे असतात तर छान वाटते तिला. तिला राहायची तिची इच्छा होती, पण यांना सुट्टी अजून काही नसल्यामुळं.
हो, तिला सुट्ट्या आहे, पण आता कसं आहे, मला सुट्टी नाही. मग मी यांना म्हणलं होतं,
तिला सुट्टी आहे, पण पुन्हा आता यांना पाठवून पुन्हा 2 दिवसांनी वापस आपली स्वतःची परेशानी करण्यापेक्षा म्हणलं चला त्यांच्यासोबत गेलेलं बरं राहील.
मी म्हणलं होतं त्यांना की नंतर
बॅगा घ्यायला कोण नसणार ना पुन्हा.
बॅगा घ्यायला, हा नंतर तो प्रॉब्लेम आहे तुम्हाला तुमची बॅगा उचलायची, कारण आता गाडी असल्यामुळे काय बॅगा जास्त उचलायची गरज नाही. जास्त घरातली बॅग डिक्कीत टाकणं आणि डिक्कीतून घरात घेणं एवढंच आहे. ते पण बऱ्याचशा बॅगा मला उचलाव्या लागतात, तसंच आहे ते.
नाही, तसं काही नाही, मी घेत असते.
तर आता आम्ही पोचलो आहे जवळा बाजारला.
तास
जवळा बाजार हे खूप मोठं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं शहर आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे.
किती वाजतील?
आता जुन्या काळामध्ये नाही का, जेव्हा आम्ही इकडे राहायचो, म्हणजे माझ्या वडिलांची पोस्टिंग इकडे इथेच बाजूला वसमत तालुका आहे, त्या तालुक्यात नाही का कुरुंदा गाव आहे, तिथे वडिलांची पोस्टिंग होती. तर त्यांचं हे जवळा बाजारला वगैरे येणं राहायचं त्यांच्या पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे नाही का, तर आपलं कधी येणं होत नव्हतं आपलं, पण आपली अनायसे आपला कर्मभूमी आपली त्याच रोडला राहिली, ह्या रोडवरूनच जाणं येणं आहे आपलं, त्यामुळे बघायला भेटतं. थोडं समोर गेलं की आता औंढा नागनाथ येणार आहे.
खूप वेळ होणार आहे आज आम्हाला पोहोचायला. त्या दिवशी ते म्हणले होते किती 4 वाजता पोहोचू, तर 5 वाजता पोहोचलो होतो.
हो, तर आज मी 7 वाजेपर्यंतची यांना दिलेलं आहे.
तर आज 7 वाजता सांगितलंय म्हणजे 8 फिक्स.
हो, तर बघू आता आपण वापसीचा प्रवास.
हो, सांगलच ना मी तुम्हाला, सांगलच की यांनी मला किती वाजता पोहोचवलं.
हा हो,
जे टाइम लिमिट देतात ते त्याच्या पुढे 1 घंटा असतो.
नाही, आता आता बघा तुम्ही रोडवर दाखव त्यांना गर्दी किती आहे सध्या. दाखव ना कॅमेरा.
समृद्धी महामार्गवर जाईपर्यंत रस्ता म्हणजे गर्दी असणारच आहे, सिंगल रोड आहे त्यामुळं. आणि तिथून नंतर मग एवढी गर्दी पण नसणार आणि रस्ता मोठा असला की आपोआपच आपण लवकर पोहोचतो.
भूक लागल्यासारखं वाटायला मला आता.
खो खरंच का?
आणि प्रवासात
मी तर आज नाश्ता केलेला, म्हणजे काहीच नाही खाल्लंय, चहा घेतलाय चार वेळा.
आणि तुम्ही आज बघितलंच असेल की भाऊबीजला काय मी म्हणजे आपल्या बहिणी काय आल्या नव्हत्या, त्यामुळे भाऊबीजचं जे आज जे काही पेंडिंग आज झालं.
चार वेळा. यांचं भाऊबीज आज सेलिब्रेट झालाय.
त्यातही गंगाखेडला कसं तुम्ही सांगितलं तुम्हाला की आपली माझ्यापेक्षा जी अजून एक मोठी बहीण आहे ती मुंबईला आहे, त्याच्यामुळे ती काय आली नाही.
हो.
तिच्या वतीनं तिची मुलगी होती, तिचे मागे लग्न झालेलं आहे. तिचे एक दोन फोटोज किंवा रील्स पण आपण टाकले त्यावेळेस.
नाही नाही, फोटो रील्स नाही आपण गेल्या वर्षी ती आली होती ना आपल्याकडे.
नाही टाकला का? हां, अरे हो, आपल्या ब्लॉगमध्ये आहे ती. तर ती आली होती, मग तिने ओवाळलं. आणि मग परभणीला आमची सगळ्यात मोठी बहीण जी आहे ती राहते परभणीला.
मी
तर मग तिच्याकडे गेलो, तिला काही सांगितलं नव्हतं की मी येत आहे वगैरे म्हणून नाही का. त्यामुळं मग ती तिच्या ड्युटीवर गेली मग.
अचानक गेलो त्यामुळं. त्या टीचर आहेत.
हां, अंगणवाडीवरती. तर त्याच्यामुळं मग तिथे आम्हाला वेळ लागला, ती एका तास तिथे वेळ गेला परभणीमध्ये.
हा.
आणि मग आता परभणीतून आता आपला मार्ग प्रवास सुरू झालेला आहे.
आणि मी काही ब्लॉग चालू केला नाही आईकडं, कारण की मला रडू येते मग.
हो, तेच व्लॉग बघून बघून.
ब्लॉग सुरू केला की नाही, जायचंय म्हणलं कीच
सत्यवचन.
जायचंय म्हणलं कीच मला रडू येते, त्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे
थोडीशी सॅड झाली होती ती. मी तिला कारण विचारलं पण तिनं कारण भलतंच काहीतरी सांगितलं.
त्यामुळं
त्यामुळे ते कारणाचा उलगडा आता ब्लॉगमध्ये करणं थोडंसं मला कठीण जाईल करू मी.
मी ब्लॉग काही सुरू केला नाही. मी शांत बसले, म्हणलं आता चला पोहोचण्याचं तरी तुम्हाला आम्ही पोहोचलोय नागपूरला, याचा ब्लॉग तुमच्या बरोबर शेअर करावा.
बरं, आज परत खिचडी वगैरे खायची आहे का?
आणि खिचडी भजे म्हणलं की यांना बस खूप आवडतंय.
भजे खायचे आहे का? भजे
तसं तर डब्बा घेतलाय घरून, डब्बा दिलाय.
खायचं का? हो, डबा दिलाय. तर मला वाटतंय आपण थोडंसं काहीतरी लाईट खाऊन घ्यावं हिंगोलीमध्ये त्यावेळी दिवशी सारखं. आणि मग एकदा रस्त्यावरती लागलो आपण तर मग आपल्याला थांबायची गरज.
पाऊस पाऊस नसायला पाहिजे. पाऊस असला ना तर आपल्याला पोहोचायला अजून वेळ होणार, कारण की गाडी चालवायला जरासं हळूच चालते, फास्ट नाही, फास्ट नाही चालवत आहेत.
मेहनत तर मलाच घ्यायची आहे ना.
काही नाही, लवकरच तुम्ही बघणार आहात मी गाडी चालवणार आहे.
ते लवकरच कधी येणार आहे मित्रांनो, बघू आपण कधी येते ते.
ते तुम्ही तुम्ही
पुढच्या ट्रिपच्या आधी म्हणले आहे की मी
नाही, पुढची ट्रिप आपली तशी गावाकडं 3 महिने, 3 तरी महिने नाही होत.
नाही, आता 3-4 महिने नाही, आता आता लवकर काही येणार नाही मी गावाकडे.
दरवेळेसचा डायलॉग.
मग आता यावेळेस कधी आलो ते काही ना काही कार्यक्रम राहते, त्या कार्यक्रमाला मग तू म्हणते चला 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 चला.
हा, तर तेच म्हटलं ना, दरवेळेसचा डायलॉग असतो की आता मी लवकर नाही जाणार वापस, पण 1-2 महिन्यात पुन्हा काहीतरी काहीतरी कारण.
नाही या आता नेक्स्ट टाइम नाही का मी जाणार नाही, यांना ट्रॅव्हल्सनी पाठवणार आहे.
ओके, बघूयात बघूयात किती खरं होते ते.
हो.
तर चला आता पुढं जे काय होईल ते तुमच्या बरोबर शेअर करतोच.
काय मेंढ्यांचा कळप आहे हा. मेंढी, थोड्याशा शेळ्या पण दिसतात मध्ये. अजून एक मेंढ्यांचा छोटासा कळप या ठिकाणी आपल्याला दिसलाय.
गावाकडचं हे.
हो. तर भावानो, welcome back. परत आपल्या जर्नीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता ठीक नाही का 5ला 10 मिनटं कमी आहेत 5 वाजायला, आणि आम्ही समृद्धी महामार्गावरती एंट्री केलेली आहे. एक साधारणतः 15-20 मिनटं आधी आम्ही एंट्री केलेली आहे. माझं एक कॅल्क्युलेशन असं होतं की आपण एक 4:45च्या जवळपास एंट्री घ्यायला हवी, पण आम्ही जरा एक 15 मिनटं लवकरच एंट्री घेतली. आता समृद्धी महामार्गानं आपला प्रवास नागपूरच्या दिशेने सुरू झालेला आहे. जवळपास 250च्या जवळपास असं डिस्टन्स आहे जे आपल्याला आता अजून कव्हर करायचं आहे. ठीक आहे, आपण मालेगावच्या तिथे जो एंट्री पॉईंट आहे तिथून आपण एंट्री घेतलेली आहे आणि आता आपला प्रवास सुरू केलेला आहे. मधल्या काळात नाही का बायकोला भरपूर सारी भूक लागली होती. ती आज दुःखात होती. दुःखात म्हणजे कसं, आई वडिलांना सोडून परत तेच रटाळ जीवन जे आहे दररोजचं, तेच जगायला आपल्याला जायचं होतं. म्हणून ती जरा आज सकाळपासून अशी सुकलेली होती. तिनं त्याच्यामध्ये ती जेवण पण नाही केलं तिनं, चहावरच बिचारी आली होती कशी तरी नाही का.
4 कप चहा.
4 कप, हा चहा तुम्ही 4 कप काय 10 कप द्या, चहा मी घेणार म्हणजे घेणार. मग तसं करून हिंगोलीच्या जवळपास थोडंसं लाडू, चकली, दिवाळीचं जे काही आपलं आहे ते खात खात आली ती. थोडंसं मलाही खाऊ घातलं, मी गाडी चालवत होतो तर नाही का, ते तर आता कामच आहे तिचं, खाऊ घालणं का, गाडी चालवत आहे ना मी, मग मी गाडी थांबवून खाल्लं तर वेळ होईल तुला.
हा, चालतंय मला.
तर असं केलं. आणि आत्ताच थोड्या वेळ आधी मस्तपैकी खिचडी पण खाल्ली आहे तिने, ती हिंगोलीतून मी घेतली होती, मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं. तर मस्तपैकी खिचडी भजी तिनं खाल्लेली आहे.
आता जेवण केलंय.
हा, आत्ता जेवण केले तिनं 5 वाजता. आणि आता मग म्हणलं तिला की बुवा कॅमेरा घेऊन जरा असं हात धरून बस, म्हणजे आपलं कसं आपल्या फॉलोअर्सला कळायला पाहिजे सगळं.
की आपल्याला काय आजचं हे चालू आहे. आमचा कार्यकर्ता मागे बसलेला आहे.
आरामात.
तो आरामात, म्हणजे आज खरंच तिनं त्रास दिलेला नाही आहे. नेहमी म्हणत असते की किती वेळ लागणार आहे, किती वेळ लागणार आहे. आज किती वेळ लागणार असं म्हणत आज एक वेळ आपण विचारलेलं नाही आहे.
एक वेळा पण विचारलेलं नाही.
फक्त तिची एक डिमांड पूर्ण करायची राहिलेली आहे, ती बघू आपण पुढे आपल्याला ती डिमांड पूर्ण करता येते का. करण्यात आली तर तुम्हाला नक्कीच मी सांगणार आहे. थोडंसं समृद्धी महामार्गाचं एक हे पण दाखवा ना सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, म्हणजे ढगाळ वातावरण आहे.
आभाळ आलेलं आहे.
हां, म्हणजे आता पाऊस माहीत नाही पडतो का नाही तो या साईडला, पण काही काही पॅचेस पूर्वी नाही का पाऊस पडलेला आहे. ते मालेगावचा जो एंट्री पॉईंट होता तिथे पाऊस पडलेला होता. आणि आता बघू आपल्याला पुढे. आणि इवन आता तुम्हाला जो व्ह्यू दाखवत आहे मी त्या रोडवरती सुद्धा पाऊस येऊन गेलेला आहे.
आताच येऊन गेलाय वाटेल.
हा जस्ट. तर असा एकंदरीत आपला प्रवास सुरू आहे. आमचं एक टेंटेटिव्ह कॅल्क्युलेशन असं आहे की 8, आता मी 7 वाजताचं यांना आश्वासन दिलं होतं, पण एखाद तास मागे पुढे होणारच आहे.
हा, ते माझं मी म्हटलेलं बरोबर होणार आहे वाटते.
हो, आता ते एकदम तर काय आता विमानासारखं गाडी नाही उडवून घेऊन नाही जाऊ शकत. तर असं एकंदरीत आहे. तर चला भेटू थोड्याच वेळात.
बोला की.
तर मित्रांनो बघा, नागपूरमध्ये जशी आपण टोलनाका क्रॉस करून एंट्री घेतली आता समृद्धीवरून, असा तुफान पाऊस सुरू झालेला आहे की आता तुम्ही बघू शकता वायपर किती म्हणजे फुल स्पीडमध्ये आहेत वायपर, तरी पण पाणी हटवलं जात नाहीये.
हो,
खतरनाक पाऊस सुरू झालेला आहे आता.
20 किलोमीटर असेल नागपूर.
हो, 6:45 वाजलेले आहेत नागपूरमध्ये. आता जशी एंट्री करतोय आपण या ठिकाणी, आणि पावसानं खूप मोठा या ठिकाणी व्यत्यय आणलेला आहे आपल्या प्रवासामध्ये.
पाऊस आहे, पाऊस म्हणला की म्हणजे 7 वाजता तुम्ही नाही पोहोचणार घरी.
नाही, नागपूरला पोहोचणं आपलं होतं महत्वाचं. मी नागपूरला 7 वाजताच्या जवळपास पोहोचत आहे.
पोहोचत आहे, पोहोचलो नाही.
तर मित्रांनो, जवळपास नाही का 7:30 वाजता आम्ही आता घरी पोहोचलेलो आहेत. खूप असा तुफान पाऊस, म्हणजे नागपूरच्या जवळपास आल्यानंतरच जास्त पाऊस सुरू झाला. म्हणजे जसं आम्ही वायफळचा टोल जो आहे तो क्रॉस केला, त्याच्यानंतर जो पाऊस तुफान झाला, तुम्हाला मी सांगितलं पण ब्लॉगमध्ये किती भयानक पाऊस चालू होता. म्हणजे इवन घरापर्यंत येईपर्यंत पाऊस चालू होता. मग आलो आम्ही आणि काहीच नाही, सगळं सामान आलं नाही, म्हणजे गाडीतलं काहीच काढलं नाही, फक्त काय फक्त नाही का, जे आम्हाला आता जेवायचं होतं तेवढं आम्ही सामान बाहेर काढलं, जेवलो आणि आता मस्त पिक्चर बघत बसलेलो आहोत. तर असा एकंदरीत आपला धावता पळताचा ब्लॉग आपला झालेला आहे आणि आता आपण ब्लॉग याच ठिकाणी एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.